हॅलो नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो. मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अजून देखील आपल्या संजय भोसले ह्या यूट्यूब चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. दाखवायचा विषय आजचा ब्लॉगमध्ये असा होता की आपला अंजुबली किराणा जनरल स्टोअर्स मित्रांनो तुम्ही बघितलंच आहे. तर नॅशनल नंबर म्हणजे आमचे सोलापूर ते पुणे या महामार्गाच्या कडेला हे जे आपले अंजुबली किराणा जनरल स्टोअर्स आहे मित्रांनो. तर कधी ह्या रस्त्याने जर तुमची येणं जाणं असेल तर माझ्या फॅन फॉलोअर्सचं तर नक्कीच मित्रांनो आवर्जून एकदा भेट द्या. मी नक्कीच तुम्हाला बारा ते चौदा तास या दुकानावरती भेटतोच, तर नक्कीच आपल्याला तुम्हाला देखील भेटून मला आनंद वाटेल. तर मित्रांनो असा विषय होता की मित्रांनो आमचे किराणा दुकानामध्ये कसं असतं, आम्ही की माळवा आणतो, टमाटे असतील, भाजीपाला असेल, कारले असेल, दोडके असेल, अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचा आम्ही भाजीपाला आणतो. तर त्यातलं काय होतं, काही चांगलं राहतं, काही सडतं. तर सडल्यानंतर जे आम्ही काय करतो ते असं एका कुठं कडाला एका टाकून देतो आम्ही मित्रांनो. तर सा सांगायचं महत्त्वाचं एवढाच मुद्दा आहे की आपण सडलेलं असतं, टाकून दिलेलं असतं, पण ते पण कधी कधी आपल्या फायद्याचं होतं. तर ते फायद्याचं कसं होतं, तुम्ही म्हणता सडलेला टाकून दिलं ते फायद्याचं कसं होतं. तर असंच आम्ही एक कारलं जे खराब झालं म्हणून आम्ही टाकून दिलेलं होतं. तर आपल्या शेतामध्ये काळ्या रानात जसं कारलं उगवतं ना त्याही पेक्षा भारी मित्रांनो हे इथं आमचं कारलं ह्या माळ रानावर उगवलंय. इथं बघा तुम्हाला दिसते ते खडे आहे बघा, एकदम खडी. इथं जे रस्ता उकरलेला होता त्यातून इथं माती सुद्धा नाही, तर असल्या मातीमध्ये बघा मित्रांनो अशा प्रकारचं बघा आपल्या कारल्याचं झाड आले. बघा इथं टमाटी बी आहेत बघा, बारकी बारकी छोटी छोटी टमाटी बी लागलेली आहेत. आणि हे कारल्याचं झाड आहे. तर हे कारल्याचं झाड आहे तर इथं मित्रांनो बघा कारली सुद्धा असतील बघा, आता कुठंतरी इथं गावतील आपल्याला. तर हा हो इथं मित्रांनो बघा आता ह्याला फुलं देखील लागलेले आहेत. आणि हो हे देखील हो कारलं दिसतंय का तुम्हाला, इथं कारलं आहे. अजून हो हा हो इथं आड कार इथं पण कारलं आहे. तर अशा प्रकारचे कारले आपल्याला लागा लागले ते. अजून बघा इथं फुलं देखील लागले ते बघा, बघा नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारचे फुल लागले ते. अजून देखील हो इथे एक कारलं आहे. तर ह्याचं तोडा आता आलेला आहे. तर आम्ही जवळजवळ दोन ते तीन ह्याची तोडी झालेली आहे ती, म्हणजे दोन तीन भाज्या आमच्या झालेल्या त्या. अजून देखील भाजी करण्यासारखी अशी कारली झालेली आहे ती मी आज तोडणारच आहे. बघा हे येल बघा कुठल्या कुठं पसरलंय, शेंड्यावर सुद्धा येल गेलेले ते बघा, कुंच बघा दिसतं का तुम्हाला. तर अशा प्रकारचं हे कारल्याचं झाड आहे. ह्या आम्ही या झाडाला असे दोरी बांधून का ह्याच्यावर सोडले, म्हणजे कसं आहे कारली जमिनीवर राहतील तर वाकडी तिकडे येते नीट येत नाही ती, म्हणून त्याला आम्ही आधार दिला, असं आधार ठेवलंय, कारण कारली लांबू शकतात, लांबतात कारली, त्यामुळे आम्ही त्याला असं उंच असं तारणं ताण दिलाय. तर मित्रांनो सांगायचा महत्वाचा एवढाच मुद्दा होता की कारलं महत्वाचं नाही मित्रांनो. तर आपण काय आहे आपल्या जीवनामध्ये वस्तू असेल किंवा व्यक्ती असेल, मग एखादी गरीब असते, त्याची परिस्थिती ही असते म्हणून आपण त्याला कसं बी ही करतो, वागवतो, चांगलं त्याला वागणूक आपण देत नाही. तर सांगायचं महत्त्वाचा मुद्दा एवढाच आहे की एखादी वस्तू असेल किंवा व्यक्ती असेल, तिला आपण टाकून देतो, घालून पाडून बोलतो, पण कधी काळी तीच व्यक्ती आपल्याला कधी कुठे कामाला येईल काही सांगता येत नाही. हा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे हे आमचं कारलं, टाकून दिलेलं कारलं, एखादं बी सडलेलं ते उगवलंय, आज तेच आपल्या फायद्याचं आले, आपल्या भाजी करासाठी ते कारलं आपल्या उपयोगाला पडले. तर तसाच माणूस देखील आपल्या कधी उपयोगाला पडेल, कितीही गरीब असू द्या, किती पण तो म्हणजे परिस्थितीने गांजला असू द्या किंवा तो वाईट असू द्या, पण त्याला घाडून पाडून कधी बोलू नका, कारण अशी व्यक्ती कधी आपल्या कुठल्या कामाला येईल काही सांगता येत नाही. तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग? तुम्हाला आवडला ना? तुमच्या सहकार्यामुळे, सपोर्टमुळे आपले यूट्यूबचे एक लाख चाळीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मित्रांनो. असंच सपोर्ट करा, असंच प्रेम द्या आणि ह्याच्या पुढे आपले नक्कीच ब्लॉग बघा मित्रांनो. शॉर्ट ब्लॉग तुम्ही बघताय, परंतु मोठे ब्लॉग थोडे बघत नाही, तर नक्की मोठे ब्लॉग देखील तुम्ही बघा मित्रांनो आणि सपोर्ट करा. तर ठीक आहे मित्रांनो, चला भेटूया आपण एखाद्या नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. काळजी घ्या आपली स्वतःची आणि शेजाऱ्यांची पण. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.